छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालखीची मिरवणूक व रामधून, त्यानंतर स्पर्धा परीक्षाचे बक्षीस वितरण. दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत ह.भ.प. तुकाराम घोडे महाराज मानवता विचार राष्ट्रीय कीर्तनकार रा. कुरझडी जामठा यांचे काल्याचे कीर्तन व सायंकाळी 4 वाजता भजन संमेलनाचे उद्घाटन सुखदेव भोरकडे, ठाणेदार, पोलीस स्टेशन वडकी यांच्या हस्ते वसंतराव जवादे, आनंदराव बोंदरे, उत्तमराव फुटाणे, परमेश्वर बीडकर, बाबाराव महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
भरोशावर देश आहे हो. त्या माझ्या शेतकऱ्याच्या कष्टावर देश जगून राहिला आणि त्या सीमेवर असणारे माझे जे देशसेवक आहे, देशप्रेमी आहे, सैनिक आहे, त्यांच्यामुळे आपण खुशाल झोपून राहिलो. किती कमाल आहे माझ्या शेतकऱ्याची आणि आमच्या सैनिकांची. तरी आम्ही आजही जागे नाही, आम्हाला जागृतीच नाही, आम्ही मेलेले आहोत. तुकडोजी महाराज भजनात सांगतात, मरने क्या घबराता बंदे, मरना एक खुशहाली है, सुख की नींद लगी है मीठी, दुनिया मरने वाली है. सुख की नींद लगी है मीठी, दुनिया मरने वाली है. क्यों मरने घबराता बंदे, क्यों मरने घबराता बंदे, मरना एक खुशहाली है, सुख की नींद लगी है मीठी, दुनिया मरने वाली है. सुख की नींद लगी है मीठी, दुनिया मरने वाली है. बिना मरे है चैन कहाँ, जीना तो दुखदाई यहाँ, जीना तो दुखदाई यहाँ. उछल उछल कर जी घबराए, शांति न किसी ने पाई है, शांति न किसी ने पाई है. क्यों मरने घबराता बंदे, क्यों मरने घबराता बंदे, मरना एक खुशहाली है, सुख की नींद लगी है मीठी, दुनिया मरने वाली है. सुख की नींद लगी है मीठी, दुनिया मरने वाली है.
हे दुनिया मरणार आहे, तरी अभिमान किती आहे. अरे, रावणासाठी तुकडोजी महाराजांनी लिहिलं, अभिमान मत कर आदमी. आपल्याला म्हटलं, आपण किती अभिमानात जगून राहिलो हो. अभिमान मत कर आदमी, मैं ही भला मेरा भला, कुछ सोच अपने मगज में, किसका है मैं जग में चला. रावण सरीके शूर की मुंडी जमीन में घुस गई, भर जिंदगी का नाश हो अब बात आकर फस गई. जेव्हा बोंबलीले बाण लागला तेव्हा श्रीराम म्हटलं. तोपर्यंत काय म्हटलं? वनवाशा म्हटलं. वनवाशा आहे म्हणे हा. अरे अरे अरे, तसंच आहे आपलंही. जोपर्यंत अंगात आट आहे तोपर्यंत तुम्ही मिशीवर आट भरणार आहे. ज्या दिवशी अंगातला आट गेला, मिशाही लोंबणार आहे आणि दातही पडणार आहे. दात पडले, केस पिकले, बुद्धीची गेली हमी, वासने तुझ भोवती किती जन्म घालावे आम्ही. किती जन्म घाला तरी भोग आहे हा संपणार? अरे अरे, वासना ही संपणार आणि आपल्या जीवनातलं दुःख हे संपणार नाही. मग संपते दुःख, त्याच्यासाठी तुम्हाला माणूस बनावं लागेल. संपते दुःख, आजपासून काड्या करणं सोडावं लागेल, आजपासून दुसऱ्याचा निंदा करणं सोडावं लागेल. तुम्हाला सुखानं मरणं पाहिजे का? तुम्ही म्हणाल, महाराज, आम्हाला सुखानं मरणं पाहिजे, कोणती पूजा करू? पूजेनं सुखानं मरणं येत नाही, आचरणात वागल्यानं सुखानं मरणं येते. जो आचरणात वागल त्याचं मरण सफल होते. नाही पूजा करतो त्यांना हो, हे नकली होय का? इकत आणली अगरबत्तीचा पुडा न लावला, जय बापा देवा न सुखाचं ठेवा. तो म्हणन, देव, मी लय दूर आहे तुझ्यापेक्षा, मले काही बैताळ समजू नको. हा, कालच रात्री तुला गंजात फोडणी दिली ना, आज अगरबत्ती लावते, शहाणपणा करते का रे? हा, शहाणपणा करून राहिला, मले शिकवते. हा? लोक म्हणतेच कसे हेच समजत नाही मले. आपली नीती पाहत नाही, आपला कारभार पाहत नाही, आपलं वागणं पाहत नाही आणि लोक देवाले बदनाम करते. त्या भगवंताले बदनाम केलं लोकांनी. त्या कृष्णानं कपडे नेले. अरे सांगणाऱ्या सांग तर खरा, कोण्या वयात नेले ना काहून नेले? त्या गवळणी उघड्यावर आंघोळ करून राहिल्या होत्या. त्या कृष्णाले बदनाम केलं. जसे जसे धर्म धर्म झाले, तो त्या धर्माची टीका करते, तो धर्मवाला या धर्माची टीका करते. अरे खोलात तर जा, पाण्यातला मासा झोपी जाये कैसा, जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे. तुम्ही वरूनच एकामेकाची निंदा करून राहिले. त्या गवळणी उघड्यावर आंघोळ करताय आणि निवस्त्र आंघोळ करत होत्या. तेव्हा हे लहान लहान कृष्ण सवंगडी सगळे गेले, हे शोभा देत नाही महिला मंडळीले. चला यांना सबक शिकवू आता. चला रे म्हणे, चला ना कपडे. कपडे घेतला, बांधलं गाठुडं आणि वरत झाडावर बसले.
तेव्हा गवळणीची आंघोळ झाली आणि पाहते तर कपडेच नाही. अरे म्हणे, आता कपडे नाही करायचं का? तेव्हा मात्र लक्ष गेलं, अरे कृष्ण होय वाटते. हा ना, माया आईपाशी किती गराणे केले. हा, जवा म्हणलं तवा मले लाथाडलं माया मायनं. हा, माया घरचं दही खाते, माया घरचं दही फोडलं, तिथचं मडकं फोडलं, अशा तशा गराणे करून मले लाथाडलं तुम्ही. हो, आता तुमचे कपडे देत नाही आणि हे तुम्हाला शोभा देते का उघड्यावर आंघोळ करणं? नाही ना कृष्णा, नाही नाही, कपडे नाही देत आता. तेव्हा मात्र त्या सगळ्या जणी पाया पडल्या, म्हणजे अशा तिथूनच पाण्यातूनच, कृष्णा आता याच्या पलीकडे तुझे गराणे करणार नाही बाबा, आता तू ये, तुला वाईटही म्हणणार नाही आणि अशा उघड्यावर आम्ही आंघोळ पण करणार नाही. आमचे कपडे दे ना कृष्णा. थांबा, सांगतो तुमच्या मालकाईला, तुमच्या घरी जाऊन सांगतो सासूले आता. असा त्याने धमकी दिली लहानच्या वयात. आणि लोक म्हणते कृष्ण कपडे चोरा होता. अभ्यास केला का नाही? बाबासाहेबाचा अभ्यास केला का नाही? इथूनच मनाचं काही बी टपर टपर करायचं, काही बी मनात आलं, मेंदूत आलं, काही बी बोलायचं, गाव बैकवायचं. आणि गावामध्ये बैकवणारे लोक किती पैदा झाले याच्याकडे नाही तुमची चालत. अरे गाव बैकवू नका रे, संत महात्म्यांनी आपलं आयुष्य वेचलं रे, आणि तुम्ही लेक हो गाव बेकार करता. याच्यासाठी कोणी यायला तयार नाही समोर. फक्त धर्माची, जातीची, संतांची, महापुरुषांची अरे अरे टीका करता. कुठं जागा भेटन आपल्याला? पुरं बजेट चुकलेलं आहे सगळ्याचं. एका कीर्तनात जाग्यावर येते का बजेट? एवढूशा कीर्तनात जाग्यावर येईन का तो महाराज? मग माझ्याकडे येईन, महाराज तुमच्यापाशी काहीतरी मातर आहे, पाया लागतो. बिलकुल पाया लागायला यायचं नाही, मायापाशी काहीच नाही आहे. संतांचे बोल तर पृथ्वीचं मोल आणि तुमचे आमचे बोल तर मिरच्याचं फोल. संतांचे विचार महान आहे, पण आम्ही घेत नाही आणि घेते लोक, पण देणारे नाही. इथून भजनाहून उतरला, तिकडे गेलं का दारूचं दुकान कुठं आहे रे? बरं, खर्जाचं दुकान कुठं आहे रे? कुठून लोक बदलणार आहे? उतरल्याबरोबर तर आम्ही तिकडे जर गेलो तर काय होईल? इकडे बायकोले एक कीर्तनकार आले, आले आणि थोडा वेळच बाईले स्वयंपाक.